व्याच.
फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे Sagar Bedkute real vlogs. कारण मी जे दाखवतो ते रिअलच दाखवतो. आज काय एवढा आपला ब्लॉग विशेष नाही होणार आहे, कारण की मी आज आलेलो आहे आमच्या शेतामध्ये. तरी पण आल्यावर म्हटलं तुमच्यासाठी काहीतरी दाखवावं, मला जरा मस्त वाटलं आमच्या शेतातील. मग तर फ्रेंड्स, मी आज तुम्हाला दाखवणार आहे आमच्या शेतात मी काय काय पेरणी केलेली आहे. जास्त काय पेरणी केलेली नाही. हा जो तुम्ही बघत आहात हा जोंधळा आहे. जोंधळा म्हणजे ज्वारीचं पीक, याच्यामधून ज्वारी आपल्याला मिळू शकते, तो जोंधळा आहे हा. आणि दुसरी गोष्ट, दुसऱ्या रानामध्ये मी हरभरा घेतलेला आहे आणि हरभरा आणि दुसरी हरभरा आणि गहू घेतलेले आहेत, त्याच्यामुळे ती दुसऱ्या रानामध्ये आहे, मी तुम्हाला दाखवूनच. त्याआधी तुम्ही ही बघून घ्या. हा जोंधळा आहे, अतिशय चांगला जोंधळा आलेला आहे. त्याच्यामुळे तुम्हाला मी बोललो म्हणलं दाखवा थोडं माझ्या ब्लॉगमध्ये कसं आहे. फ्रेंड्स बघू शकता. चला मी तुम्हाला दाखवतो खालच्या रानातलं आपला हरभरा आणि गहू कसा आलेला आहे ते. चला मित्रांनो, आपण आलेलो आहे हरभऱ्या हरभरा हरभऱ्यात. बघा मित्रांनो कसा दिसतोय हरभरा हा, अगदी चांगला हरभरा आलेला आहे. पण काय आहे की पंधरा दिवस झालेला आहे ना आलेला, त्याच्यामुळे जास्त काही तुम्हाला स्पष्ट दिसणार नाही. येईल थोड्याच दिवस खाण्या खायला येईल, मग त्यावेळेस पण मी तुम्हाला दाखवील. अगदी बघा पंधराच दिवस झालेला आहे, त्यामुळे काय जास्त दिसत नाही. बघा छोटा आहे अजून खूप. चला मी खालच्या रानातलं तुम्हाला गहू दाखवतो, तो पण असाच सुंदर आहे आणि एकदम मस्त आलेला आहे. हरभरा पण तसा छान आहे, पण एवढंच की काय छोटा आहे अजून, त्याच्यामुळे एवढं स्पष्ट दिसत नाही कॅमेऱ्यामध्ये. खालच्या रानातलं तुम्हाला गहू दाखवतो मी. मित्रांनो गहू गहू पण अतिशय चांगला आलेला आहे. हा पण जास्त काही नाही, दहा ते पंधरा दिवसच झालेला आहे टाकून, म्हणजे सतरा अठरा दिवस झाले असतील, त्याच्यामुळे काय जास्त मोठा झालेला नाही. तर मित्रांनो हा होता माझ्या शेतातील लावलेला मी आणि पेरलेला. तर मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की कळवा आणि तुमची सबस्क्राईब करायला विसरू नका. आवडला तर शेअर पण करा. चला भेटू पुढच्या व्हिडिओत.